नमस्कार मित्रांनो, मी गोरखनाथ गोरे आपलं Bhuratna Agrotech YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि मुंबई येथे जाणार चाललो आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मुंबईचे एअरपोर्टचे दृश्य. मुंबईवरून मी काठमांडू, आता आपण का व्हिडिओमध्ये बघू शकता की जे मी काठमांडूला उतरत आहे आणि येथील दृश्य आपण बघू शकता. आणि काठमांडू येथे उतरल्यानंतर बघा एअरपोर्टलाच चेकिंग होत आहे, सामानांची बॅगाची चेकिंग होते मशीनमध्ये. समोर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की कुत्रा पण चेक करत आहेत. आणि तिथं मित्रांनो नेपाळ देशामध्ये आपल्याकडचा भारतीय मोबाईल सिम वगैरे चालत नाही, तिथलं सिम घ्यावं लागतं. तर मी जे सिम घेतलं एनशील कंपनीचं घेतलं आणि करन्सी पण चेंज करावं लागते, कारण भारतीय नोटा तिथं चालत नाही. 10-20 रुपये चालतात, परंतु करन्सी चेंज करायची असती तर ती मी एअरपोर्टला नाही चेंज केले, कारण तिथं जर भारतीय रुपयाचं करन्सीचा जर विषय आला तर भारतीय 100 रुपये तर 100 रुपयाचे नेपाळमध्ये मिळतात 160 रुपये. तेच जर आपण एअरपोर्टला घेतले तर आपल्याला 100 रुपयाचे 150 मिळतात. त्यामुळं आपण तिथं एअरपोर्टला ऐवजी बाहेर हॉटेलवर हे चेंज करायची करन्सी, जेणेकरून आपल्याला 100 रुपयाचे 160 रुपये मिळतील. आणि मित्रांनो, नेपाळ दर्शनाला जाण्यासाठी काही हंगाम आहे वार्षिक, तर सप्टेंबरपासून तर आपण नोव्हेंबरपर्यंत जाऊ शकता आणि मार्च ते मे या दरम्यान जाऊ शकता, कारण जून जुलै पाऊस असतो खूप, जून जुलै ऑगस्ट आणि डिसेंबर जानेवारी पण खूप थंडी असते. त्यामुळे नेपाळ देशात जाताना सप्टेंबर आणि नोव्हेंबर आणि मार्च ते मे हा काळ अनुकूल असतो. तर मित्रांनो, मी इथे काठमांडू पोहोचलो आणि तिथून बस किंवा ट्रॅव्हल्सद्वारे पोखरा या ठिकाणी जावं लागतं. तिथे 1000-1200 रुपये जे भाडं असतं जाण्याचं. आणि पोखरा हे जे ठिकाण आहे ना, हे गंडकी राज्यामध्ये आहे आणि नेपाळ देश. आणि पोखराचं दृश्य आपण बघत आहात की जिथं फेवालिक झील आहेत आणि चारी बाजूना पाणी आणि मध्येच तालबाराही मंदिर पण आहे, इथं पण दर्शन घेतले आम्ही. आणि हे करून वर जात असताना जे जात असताना मला रस्त्यातच एक कार दिसली आणि थोडं नाविन्यपूर्ण वेगळी वाटली. कारचा लुक आपण बघू शकता, आवडलं म्हणून मी त्याचा व्हिडिओ पाठवत आहे माहितीच तो. आणि मित्रांनो, तसंच आम्ही वर जात असताना
करेंगे उसका एक वाइब्रेशन आता है, वाइब ऐसे उससे एक एक सेल्स को थोड़ा वाइब्रेट करता है, हिलाता है, तो बैलेंस करता है वो।
हाँ,
तो बैलेंस करते हैं तो स्ट्रेस रिलीज होके रिलैक्स होता है, आदमी फ्रेश फील करता है।
अच्छा, फ्रेश हो जाता है।
हाँ।
ये तो साउंड से तो है वही, ये कुछ अलग है साउंड।
हाँ, ये साउंड नहीं,
वाह,
ऐसे वाइब्रेशन करते तो एक कंपन होता है यहाँ तक।
अच्छा, हाँ हाँ हाँ,
ये रहता है सूक्ष्म,
सूक्ष्म रहता है।
सूक्ष्म शरीर को इफेक्ट करता है ये।
सा रे ग म, ये निकाला आवाज आपने.
हजुर, जाने आउने जाने मात्र हो।
आउने जाने दुवै कति पर्छ?
हजुर।
आउने जाने दुवैलाई कति पर्छ?
के अरे, उहाँ कहाँबाटदेखि आउनुभएको हो?
उहाँ चाहिँ इन्डियादेखि।
उहाँको चाहिँ 1000 लाग्छ, हजुरको 700।
अनि एकतर्फी मात्रै?
हजुरको 700, उहाँको 700।
ए चलो, आउने जाने दिनु त्यसो भए दुवैलाई। नाम लेख्नुपर्छ कि यत्तिकै आइहाल्छ टिकट?
हजुर, 1700। 1700।
1700।
नमस्कार, आम्ही आता चाललोय सरांकोट आणि अन्नपूर्णा केबल कार, ज्याला की म्हणतात आपल्याकडे रोपवे.
केबल हेर्नुहुन्छ।
आणि माझ्या समोर आहे योगेश भूपेंद्र. ये वाले एक झील, वो दिख रहा है वो मंदिर. क्या नाम है रे मंदिर का, याद है?
हाँ,
कौन सा? तारा वारा क्या?
ताल बाराही मंदिर।
ताल बाराही मंदिर. तर मित्रांनो, यासाठी रोपवेसाठी तिकीट लागलंय. म्हणजे जे इंडियन लोक आहेत ना, भारतीय, त्यांच्यासाठी 1000 रुपये वरती जाणे आणि खाली येणे, आणि नेपाळच्या रहिवाशांसाठी आहे 700 रुपये. शेतीमध्ये प्रामुख्याने बघा, आपण बघत आहे सर्व ही मक्का आहे. मक्काची शेती मोठ्या प्रमाणात होते. पण सुद्धा फार महाग आहे, कारण काल आम्ही एक घेतलं मक्काचं खायला, तर एक कणीस म्हणतो आपण त्याला, 50 रुपयाला एक भाजलेला आहे.
एक खाली
तर फार महाग आहे सर्व. नेपाली में योगी बोल रहा, घनो आनंद. घनो मतलब अच्छा आनंद है, <laughs> भरपूर आनंद है. <laughs> ऐसे हो रहा, देखो योगी कितना खुश है.
भरपूर आनन्द।
<laughs>
त साथीहरू, फाइनल्ली हामी केबल कारमा फसिसकेका छौँ एक हिसाबले भन्ने हो भने।
फाइनली
अब बात यस्तो भयो, कुरो यस्तो भयो कि यहाँनिर पानी पर्यो, पानी पर्दा पर्दा बिचै बाटोमा यसरी
फाइनली हम पहुंच चुके हैं, बारिश चालू हो गई.
केबल कार बिचैमा रोकियो। अनि यहाँ तल चाहिँ यसो गाउँ छ, ऊ माथि पनि रोकिएका छन् थुप्रै कारहरू, केबलमा झुन्डिएका कारहरू हेर्नुहोस् है।
एकदम से ब्रेक, एकदम ब्रेक मारा.
अब हामी चाहिँ फाइनल्ली फसेका छौँ।
ये यहाँ से पानी आ रहा है क्या?
कसलाई भनौँ, कसैलाई भनेर पनि अब सुन्नेवाला छैनन् जतिखेरसम्म।
एक कांच ऊपर लेना पड़ेगा. साथीहरू फाइनली पहुंच चुके हैं.
अच्छा, फस चुके त। अब तपाईँहरूलाई हामीले यो फसेको अनुभव सुनाएका छौँ।
क्या बोलते हैं और क्या बोल रहा था दोस्त तुम्हारी भाषा में?
सरांकोट उड़न खटोला मैंने तो नहीं नहीं, उड़न खटोला उधर का ही है.
उड़न खटोला. उड़न खटोला ये तो नहीं है.
महाराष्ट्र में वो एक आदमी बता रहे थे उड़न खटोला, मैंने भी सोचा हाँ उड़ता है खटोला जैसा है उड़न खटोला.
उड़ता होगा ये उड़न खटोला होगा, ऐसे कैसे सोचा तुमने?
उड़न खटोला, हाँ रोप वे, ये तो इंग्लिश में हो गया रोप वे.
<laughs> इसको तो रोपवे बोलते हैं हम. रोपवे
चलो ठीक है, उड़न खटोला आप ही जल्दी ध्यान में रखेंगे.
जो भी है.
गणेश जी की मूर्ति देख सकते हो आप ऊपर, जोरदार है.
सरांकोट जे मंदिर आहे हे उंच डोंगरावर आहे. इथून अन्नपूर्ण हिमालयाच्या रांगा व पोखरा दरीचा नजारा दिसतो. स्थानिक भक्त येथे दररोज पूजा करतात व महाशिवरात्रीला इथे मोठी गर्दी पण असते. पर्यटक येथे सनसेट पॉइंट पाहण्यासाठी सरांकोट हे प्रसिद्ध ठिकाण आहे. तर इथं कसं जायचं? पोखरावरून आपण बसनं येऊ शकतात, टॅक्सीनं येऊ शकतात. तर आम्ही जे तर रोपवेद्वारे सरांकोट पोहोचण्यासाठी जे आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत याद्वारे आम्ही इथे पोहोचलो. उंच डोंगरावरील सरांकोट शिव मंदिर हे सुमारे 1600 मीटर उंचीवर आहे. सरांकोट या ठिकाणी समोरच सिटी आपण बघू शकता आणि उंच असे डोंगर. योगी भूपेंद्र पाणी पित आहे. हे जे गार्डन टाईप आपण बघताय हे आहे मॅट, हे लॉन नाही. हा लेता समोर हे मंदिर, पाठीमागं गणेशजीचं मंदिर दाखवतो. इथं जे एक विशेष वाटलं, मंदिर तर खूपच सुंदर आहे गणेशजीचं. आणि जे पाणी पडत आहे ना, खूप नळे आहे, दूर दूरपर्यंत पाणी जात आहे. दाखवतो. पाणी बघू शकता आपण कसं पडतंय आणि खूप दूरपर्यंत आहे खूप. महादेव मंदिराच्या पाठीमागे जे की सरांकोट ठिकाण आहे, येथील हे दृश्य. समोर गणेशजीचं मंदिर आणि हे महादेवजीचं मंदिर. क्या बोला?
चलो मैं उससे चलते हैं, उसके जूते चप्पल निकाल दिया,
सरानकोट धाम, कैलाश शेखर महादेव मंदिर. सरानकोट सनसेट पॉइंट. योगी दिखा दे,
बताओ।
बताता रहो. चलो, चारों ओर पहाड़, ये सिटी, फेवा लेक झील, गणेश जी का मंदिर, नीचे है महादेव जी का मंदिर. ये जो है खेती होती है नीचे, देखा था ना, बड़ा बहुत अच्छा. चारही बाजूना उंच डोंगर बघू शकता आपण. कैसे में चढ़ जाते बताइए योगी, कैसे चढ़ते ऐसे इसके ऊपर? आपण बघू शकता मित्रांनो, माझ्यासोबत जो माझा मित्र आहे हा नेपाळ देशातीलच आहे. तर अतिशय इथं निसर्ग सौंदर्य आणि एकदम शांत आणि सुंदर वातावरण, आणि ह्या वातावरणामध्ये त्याला मोह आवरत नाही. बघू शकता आपण की तो योगी असल्यामुळे योगा करत आहेत, आपण समोर बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण जरूर सबस्क्राईब करा.